हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिवादन करतो देव देश धर्म आणि संस्कृती ज्वलंत आणि जिवंत ठेवायची असेल तर आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे मित्रांनो या ठिकाणी जमायचं कारण असं की काल बेल्ले गावामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण ज्यांना मा आपल्या मातेच्या ठिकाणी पुजतो त्या गोमातेचं या ठिकाणी दोन शिरं आपल्या बेल्लेगावामध्ये आपल्या बेल्ले गावाचे जे दैवत आहे मुक्ताबाई मंदिर बेल्लेश्वर या ठिकाणी दोन गोमातेंची मुखं म्हणजे कट केलेली मुखं या ठिकाणी फेकून देण्यात दे आलेली आहे आणि हिंदू धर्माचा जे उकसवण्याचं काम ह्या बेल्ले गावामध्ये दुसऱ्यांदा होते या पाठीमागे एप्रिल महिन्यामध्ये हनुमान जयंती आणि महावीर जयंती या दिवशी एक गायीचं मूख हे मारुती मंदिरापाशी सापडलं होतं म्हणजे मला या माध्यमातून प्रशासनाला असं सांगायचं आहे का नक्की या आपल्या भारत देशामध्ये चाललं आहे काय याचा काहीतरी फैसला या ठिकाणी झालेला पाहिजे याच्या निषेधार्थ या ठिकाणी उद्या तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी बेल्लेगावमध्ये संपूर्ण बाजारपेठो संपूर्ण बेल्लेगाव या निषेधार्थ आम्ही बंड ठेवण्याचं आवाहन त्या ठिकाणी बेल्लेगावाला करत आहोत आणि सकाळी दहा वाजता याच भैरवनाथ मंदिरापासून या ठिकाणी काळ्या भीती बांधून पूर्ण गावामध्ये ही निषेध रॅली या ठिकाणी करण्यात येणार आहे तर माझं या माध्यमातून हिंदू धर्मातील सर्व नागरिकांना अशी मागणी आहे तुम्हाला जर कुठं काही दिसलं यामध्ये कुणी काही करत असेल तर तो आपले जे गोरक्षक आहे तरुण होसकुरी मुलं सर्व समाजाची मुलं आपली यामध्ये काम करतात त्यांना तुम्ही कळवा गप्प राहू नका कारण ही आपल्या समाजाच्या मागे लागलेली ही कीड आहे आणि याचा अतिशय तीव्र शब्दात मी निषेध करतो त्याचप्रमाणे गो हत्या म्हणजे यांना सोपी वाटली का आपण एवढी शांतता राहतो काय मग आमचं रक्त खवळत माझं या माध्यमातून पोलीस प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी विचारताय तुम्ही काय करताय तुम्ही एवढं बेल्ले गावामध्ये एवढा स्टॅप आहे इथून माग एवढ्या कम्प्लेटी झाल्या त्या समाजाच्या एवढ्या माणसाला अटकी झाल्या त्यांच्या गुन्हे दाखल झाले त्यांच्या घरामध्ये या ठिकाणी कट्टल होते मटणी विक्री चालू आहे तुम्ही याची खब खबरदारी घ्या आणि याचा निकाल लावा नाही तर बेल्ले गाव माझे जे निषेधचे निषेधाचे शब्द आहे या ठिकाणी समाप्त करतो उद्या सर्व हिंदू समाजाने या ठिकाणी जमावं त्या निषेध असं आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्र